सेलू तालुक्यातील सोन्ना येथे घरफोडी करून अज्ञात चोरट्यांनी 2,22,000 रुपयाचे दागिने लंपास केले आहे. ही घटना 18 मे रोजी रात्री 10:30 वाजता घडली. या प्रकरणी सेलू पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. तालुक्यातील सोन्ना येथील योगेश आनंदराव मगर यांच्या घरी अज्ञात चोरट्यांनी घटनेच्या दिवशी 18 मे रोजी रात्री 10:30 वाजता घरफोडी केली. या घरफोडीत सोन्याची अंगठी, लॉकेट, गळ्यातील एकदाणी, कानातील झुंबर असा एकूण 2,22,000 रुपयाच्या सोन्याचे दागिन्याची चोरी केली. दुसऱ्या दिवशी सकाळी हा प्रकार लक्षात आल्यानंतर योगेश मगर यांनी सेलू पोलीस ठाणे गाठून दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 274/2024, कलम 457, 380 भादवी अन्वये 19 मे रोजी रात्री 12:30 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे, पोलीस उपनिरीक्षक भारत सावंत, पोलीस हवालदार मारुती जाधव यांनी भेट दिली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भारत सावंत हे पुढील तपास करत आहेत.